हॅलो बोलो गर्ल्स से हॅलो.
रेहाना ताई, प्रणिता ताई, हॅलो.
त्यांना सांग ना बर्थडेचं लाव ना.
मैथिली हाय. माधुरी ताई.
हॅलो.
रेहाना ताई. नताशा हाय बोलो. हाय. आदू हाय.
अरे माझा आता मोकळं बसलं नाही.
लक्ष ठेवा नताशा. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Hi. To you. Happy birthday to you.
हे मी फक्त हो, गोड खायला सांगितलं डॉक्टरांनी. मला फक्त हे खाऊ घाला सगळ्यांनी, मी केक नाही खात. आणि कॅडबरी.
हे आमचं केक. चांगला काढते का? हे का ताई बोल. हे व्यवस्थित घे. 60 सेकंद झाले ए बाई कशी.
ठेवायला जागा नाही. ते म्हणतील आमच्याकडे ठेवा, पण लाईव्हला या. सावकाश हळूहळू भरपूर का.
मी दिसते का? जरा चांगलं बघा ना, व्हिडिओ काढते तुमचा.
मी नाही ऐकवलं.
हे छान रंग आहे, खूप छान रंग आहे. सांगा बरं, कोणता रंग असेल?
राखाडी.
नाही नाही.
बघितलं ना? अगं ताई, नाही ग्रे कलर आहे,
जांभळा आहे, जांभळा.
वाव, मस्त.
ग्रे कलर आहे, ग्रे.
हा, मस्त आहे.
खूप सुंदर आहे, खूप छान.
चॉईस मैथिलीची आहे, मैथिलीची चॉईस आहे. तिघी कडून आहे, पण चॉईस तुझी ना. आम्ही फक्त फोटो बघितले. ए, तिच्यात तेवढी डिझाईन दाखवायची हो.
जरा तिला हे करा ना, उलगडा ना तिला.
व्यवस्थित करा ना तिला.
तिचा आहो, तिचा बेस बेस जरा सरळ करा.
नाही, तिला मोठा मोठा बेल्ट आहे ना तिला.
बेस बेस हो. हा, असं करा. उभी करा.
हो, गिफ्ट सांभाळता सांभाळता एखादा नेऊ नका कोणी.
आता उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा. पाटीलबाई, उभ्या राहा. हो पाटीलबाई.
गिफ्ट सांभाळता सांभाळता एखादा घरी घेऊन नका जाऊ. ए नीता ताई, गिफ्ट सांभाळता सांभाळता एखादा घरी घेऊन नका जाऊ. डिझाईन वरती.
पाटीलबाई हो, जरा स्टाईल मध्ये घ्या हो. हो मा, हो पाटीलबाई, हो पाटीलबाई.
पाटील बाई, जरा जोमात आहे.
अहो, कमीत कमी साडीच आहे तर लक्षात ठेवा.
ती व्यवस्थित व्यवस्थित तर करा ना.
गुंडी, अरे गुंडी.
हा.
असं धरा ना, असं. हा, असं. तर याचा स्क्रीनशॉट मारता येईल तुम्हाला, फोटो पाठवता येईल. बघा बरं.
पानटपरी वाला आज मेरे भी क्या दिन आए, मैं भी वीडियो में दिख रहा हूँ. हाँ? 40K complete झाल्याबद्दल बाय बाय बाय. आत्ताच प्रणिता ताईच्या बर्थडे पार्टीहून आम्ही घरी आलेलो आहे. खूप छान बर्थडे पार्टी झाली, खूप छान फोटो बी काढले आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि सांगा बर्थडे पार्टी कशी झालेली आहे. Bye, good night, sweet dream.